गेल्या काही काळापासून महिला केंद्रित चित्रपटांच्या संख्येत वाढ झालेली पाहायला मिळत आहे. मग तो केदार शिंदे यांचा गाजलेला बाई पण भारी देवा असो किंवा हेमंत ढोमे दिग्दर्शित झिम्मा 2 या चित्रपटांना प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. महिलांचं आयुष्य, त्यांच्या जगण्याशी जोडलेल्या छोट्या मोठ्या गोष्टी, सामान्य स्त्रियांना आपली वाटणारी गोष्ट, यामुळे अशा चित्रपटांना प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. विशेष म्हणजे महिला प्रेक्षकांनी चित्रपटगृहात गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. आता या चित्रपटांच्या यशानंतर मृणाल कुलकर्णी, अश्विनी भावे, श्रुती मराठे या तीन दिग्गज आणि प्रेक्षकांच्या लाडक्या अभिनेत्री अशाच एका चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. गुलाबी असं या सिनेमाचं नाव आहे. गुलाबी या चित्रपटाची गेल्या काही दिवसापासून मोठी चर्चा सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. मृणाल कुलकर्णी, अश्विनी भावे, श्रुती मराठे या चित्रपटात मुख्य भूमिकेत दिसत आहेत. तीन स्त्रियांची गोष्ट यामध्ये पाहायला मिळणार आहे. तीन स्त्रियांची गोष्ट यामध्ये पाहायला मिळणार आहे. मात्र प्रदर्शित होण्याआधीच या चित्रपटाने इतिहास रचला आहे. तो नेमका काय आहे, चला जाणून घेऊयात. सोशल मीडियावर एका पोस्टमध्ये प्रदर्शित होण्याआधी चित्रपटाने 1 कोटी रुपयांची कमाई केल्याचं म्हटलं आहे. महत्वाचं म्हणजे प्रदर्शित होण्याआधी इतकी कमाई करणारा गुलाबी हा पहिला मराठी सिनेमा ठरला असल्याचं या पोस्टमध्ये म्हटलं आहे. गुलाबी हा चित्रपट 22 नोव्हेंबर 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता प्रदर्शित झाल्यानंतर प्रेक्षकांना हा सिनेमा आवडणार का आणि हा चित्रपट किती कमाई करणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर तुम्ही गुलाबी या सिनेमाचा ट्रेलर पाहिलात का? हा ट्रेलर तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.